यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, पाणीच पाणी येऊन राहिला, तर शेतकरी मित्रांना असं वाटत असेल की आपल्या शेंगा भरणार की नाही भरणार. तर बघा शेतकरी मित्रांनो, आपण शेतामध्ये आलेलो आहोत. बघा ह्या आपला प्लॉट, ह्या आहे इनोवेज 108. आपण बदाळ भागात आलेलो आहोत आणि इथे बघा पाणी साचलेलं आहे. सतत 3 दिवस झाले पाणी येऊन राहिला. हे बघा खूप पाणी साचलेलं आहे आणि पिवळं पण पडलेलं आहे. पण पिवळं Soyabin जरी पडलेलं असेल पण काही झाडं बघा हिरवे आहे. तर हे Soyabin भरण का का नाही भरणार? तर बघा शेतकरी मित्रांनो, हे जर पाणी असंच साचून राहिलं तर हे पूर्ण Soyabin पिवळं पडेल. पण हे आता दिवसेंदिवस याच्यात काय होऊन राहिलं, नवीन नवीन पाणी येऊन राहिलं शेतकरी मित्रांनो. म्हणजे नवीन हे पाणी जाऊन राहिलं, नवीन पाणी येऊन राहिलं, तर थोडंसं जमीन मुळाला थोडंसं आधार पण होते. पण हे असंच साचून राहिलं, असंच पाणी गरम आलं ना, हे पूर्ण पिवळं पडते. बघा काही काही ठीक आहे. आणि आभाळ पण खूप आहे शेतकरी मित्रांनो, गर्जन चालू आहे. हे बघा बदाळातलं हे Soyabin आपलं इनोवेज सोयाबीन भरलेलं आहे. बघा पाणी कसं साचून आहे, आहे ना. याचा शेंगा दाखवतो तुम्हाला मी भरलेलं आहे. हे बघा इथे पाणी साचून आहे. हे बघा, हे बघा, हे बुड्यातले शेंगा बघा, थोडशा भराच्या आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, पण आता तुम्ही म्हणाल शेतकरी मित्रांनो, इथं तर आपला चारकोला रोड आला नाही आहे आणि बुरशी पण नाही आलेली आहे, नाही का. हे कसं आहे शेतकरी मित्रांनो, काही काही भागातच आहे आणि इथं येईन, पण इथं लवकरात लवकर पाण्याचा निचरा झाला होता. हे बदाळ आहे की नाही, लवकर मुरते आणि पाणी निघून जाते. त्या कारणानं इथे लवकर पिवळं पडलं नाही. बघा शेंग बघा किती भरलेली आहे, म्हणजे पाणी साचून नाही राहत इथे. आता हे तुम्हाला साचून दिसत आहे, हे लवकर मुरणार ना. असंच पाणी येत राहिलं तर तिथंही Soyabin पिवळं पडते. यावर्षी खूप सोयाबीनची परिस्थिती नाजूक आहे शेतकरी मित्रांनो. आणि आपलं Soyabin आता जवळपास 75% भरलं आहे, 75-80%, कारण की शेंगा वरच्या भरलेल्या आहे. हे पूर्ण बदाळ भाग, ह्या इनोवेज 108चा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा काही काही झाडं बघा गेलेले आहे. हे बघा आता हे सुकत चालले. हे बघा हे बुरशीचे, हे बघा, हे असे झाडं होणार जास्त पाण्यामुळे, जास्त बुरशीमुळे. हे बघा हे गेले झाडं.
तुमचं कसं आहे शेतकरी मित्रांनो Soyabin इनोवेज 108? बघा बदाडीतलं Soyabin भरलं म्हणजे सांगायचं म्हणजे एकच कारण आहे माझं लाईव्ह व्हिडिओ येण्याचं, म्हणजे इनोवेज 108 आहे, एकदम काही नाजूक नाही आहे, चांगली व्हेरायटी आहे, पण अति पाण्यामुळे कोणतंही Soyabin असो नुकसान होते शेतकरी मित्रांनो. हे बघा, हे बूळ बघा ना किती जाडं केलेलं आहे आणि हे बदाडीत असून पूर्ण शेंगा भरलेल्या आहे त्याच्या. हे बघा, हे बघा, ह्या शेंगीपेक्षा हे शेंग टाईट भरलेली आहे आणि हे नॅचरल आहे शेतकरी मित्रांनो. हे जे पान पिवळं दिसत आहे ना, हे नॅचरल आहे, याच्यावर कोणताच रोग आलेला नाही आहे. इकडे बघा, हे पूर्ण बदाळ भाग आहे, इथे गवत पण झालेलं आहे थोडंसं. आणि इकडे बघा, हे बघा इकडे हिरवा आहे, म्हणजे इकडे पाणी संगळत नाही. ह्या विहिरीचा भाग आहे, विहीर आहे आपली तिथे बघा, हे विहीर आहे, पाणी भरपूर आलेलं आहे. हे बघा इथे पण पाणी थोडंफार संगळलं आहे, पण शेंगा बघा पाण्यात असून झाड शेंगा भरलेलं आहे. जिथं पाणी संगून आहे आणि तिथं पाणी निघून आहे आणि पूर्ण पलपल झालेली आहे जमीन, तिथं पिवळं पडते शेतकरी मित्रांनो. हे बघा आता इथे सोयाबीनची हाईट वाढलेली नाही आहे. हे जे आहे हे इथं सूर्यप्रकाश लागत नाही, आणि ह्या बाशान बांबूच्यानं आपलं सोयाबीनची हाईट वाढली नाही आणि शेंगा पण भरले नाही आहे शेतकरी मित्रांनो, बरोबर व्यवस्थित. हे बघा हे पण इनोवेज 108च आहे, खूप फसन आहे आता वावरात शेतात, म्हणजे आपलं Soyabin भरून तयार आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, हे इकडे शेंगा कमी आहे आपल्या, सर सारखं राहत नाही शेतामध्ये Soyabin आहे. बघा Soyabin भरून तयार आहे आपलं.
म्हणजे हा एकच प्लॉट आहे पूर्ण 8 एकराचा. काही काही भाग येते, काही काही तुकडे येतात सोयाबीनचे, म्हणजे भरण्याचे, पूर्ण एकसारखं भरलेलं नाही आहे. आता हे बघा, इथे बघा, ह्या जो पिवळा भाग दिसतो ना, इथे आहे ते बुरशी, चारकोला रॉडची बुरशी इथे आहे. जे आपण बुरशी म्हणतो आला आहे, चारकोला रॉड रोग जो आलेला आहे इथे आहे. हे बघा, ते दिसतेच आपल्याला शेतामध्ये आलून. हे बघा, हे झाडं बघा, हे बघा पूर्ण पिवळं पडलेलं आहे, वाहून झुर्रा झालेला आहे, म्हणजे शेंगा भरतच नाही त्यानं. आणि त्याच्याच साईडने हे बघा, जागा जागा पकडल्या आहे शेतामधल्या. हे बघा, ह्या एक डोळ्या आहे, त्याच्या साईडने इकडं प्रसार झालेला नाही आहे आपल्या शेतामध्ये. म्हणजे आपल्याला एक लक्षात येईल का इनोवेज 108 हे याची रोगप्रतिकार शक्ती खूप चांगली आहे, म्हणजे एका दमानं पसरत नाही. म्हणजे पुढच्या वर्षी लावायची की नाही लावायची, चांगली आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, हे बघा, आता हे जे सोयाबीनमध्ये गवत आहे ना शेतकरी मित्रांनो, आता याचा विल्हेवाट कसा लावायचा? आता तर आपल्याला सोंगणी तर आहेच नाही, आपण हार्वेस्टरनंच काढू नाही का, किंवा सोंगू, दोन पर्याय आहे आपल्यापाशी. आपल्याला जर हार्वेस्टरनं जर Soyabin काढायचं असेल तर आपण काय करू, आपण हे जे गवत आहे याचा जो रस निघतो, आपण जो कलर येते, हिरवा कलर आपल्या सोयाबीनला लागते आणि आपल्या मार्केटमध्ये भाव कमी येते, तर याच्यावर ग्रामोक्झोन मारून द्यायचं शेतकरी मित्रांनो. आता 2 दिवसांना आपण किंवा उद्या हार्वेस्टर येणार आहे बा शेतामध्ये, तर लगेच ग्रामोक्झोन मारून द्यायचं. एक गवत बातच वाढेल, म्हणजे जे हिरवं दिसते ना हे पूर्ण वाहून जाईल आणि बुगदी होऊन जाईल याची. जेव्हा हार्वेस्टर येईन आपल्या शेतामध्ये तेव्हा आपल्या सोयाबीनमध्ये काडी कचरा निघणार नाही, याची बुगदी होते पूर्ण बारीक बारीक. त्याचा एक फायदा होतो आपल्याला. तर आपण विहिरीकडे आलेलो आहोत शेतकरी मित्रांनो, आपल्याला पाणी पाहायचं होतं किती कालत आपल्या विहिरीला. हे बघा, पाणी पूर्ण विहीर भरलेली आहे शेतकरी मित्रांनो. हे पण विहीर आपली 32 फूट विहीर खोल आहे. ही हे 32 फूट विहीर खोल आहे बघा, पूर्ण भरलेली आहे.
आणि आता ह्या पाणीच पाणी चालू आहे का नाही, तर Soyabin भरणीले जास्त दिवस घेईल शेतकरी मित्रांनो, कारण की जमीन आवरलेली नाही आहे, पूर्ण पलपल झालेली आहे जमीन. हे बघा, आणि मी एक व्हिडिओ टाकलेला होता की Soyabin वाढलेल्या सोयाबीनला जास्त शेंगा येते का बा कमी वाढलेल्या सोयाबीनला. तर हे बघा, इथे झाड आहे आपल्या बदाडीतच भाग आहे. हे बघा, हे झाड बघा किती लहान आहे आणि हे एकच झाड आहे, इनोज 108 आहे. हे बघा, हे शेंगा बा, याले आहे 80 शेंगा शेतकरी मित्रांनो. हे आणि पूर्ण भरलेले आहे. हे आणि कोणतेच पिवळे पान नाही, म्हणजे रोग नाही याच्यावर, काही नाही. हे बघा, पूर्ण शेंगा भरलेल्या आहे टाईट. आता एक लक्षात येते की Soyabin नाही का शेतकरी मित्रांनो, वरमावर लावायला पुरते वरमावर, पण त्याच्यातही वरमावर लावलं ना, पाऊसही वेळेनुसार आला पाहिजे. जर कमी जास्त पाऊस आला, वरमावर लावू आपण, वर लवकर खतम होते वरमावर, त्याच्यातही नुकसान होते नाही का. जर आपण डोबून लावलं तर चांगला ॲव्हरेज भेटतो शेतकरी मित्रांनो. पूर्ण फसण्यावर आता इथल्या फसनमध्ये आता हे भरणीसाठी खूप वेळ लागल. काय माहिती यंदा Soyabin होते नाही होत, काही सांगता येत नाही शेतकरी मित्रांनो. नाही हे वावर नाही का, वेगळंच वावर आहे आपलं हे. इकडला भाग पिवळा पडला, इकडला भाग पिवळा पडायचा आहे नाही. असं Soyabin आहे मग शेतकरी मित्रांनो आपलं नाही. आणि आबाय पण गरजून राहिलं, अजून पाणी येतेच म्हणते. 13 तारखेपासून झाले म्हणते परतीचे पाणी वारे चालू रात्रीपासून नाही. इथली फसल आहे तरीही इथं Soyabin हिरवच आहे. शेंगा भरपूर आहे हो आपल्या सोयाबीनला, पण विषय असा झाला की पाणी भरपूर आहे आणि जे काही बारीक चलप आली होती ना आपल्या इनोज 108ला, ते गड झालेली आहे. तुमच्याही सोयाबीनची गड झालेली असेल शेतकरी मित्रांनो. आपण जाऊ तिकडल्या धुऱ्यावर जाऊ आपण.
हे बघा, जास्त पाण्यामुळे बघा अशा शेंगा बुरशी येते, वाहून जाते बघा बुरशी. हे बघा, हे आता असंच होईल, पाणी जर आला जास्त हे असेच आपल्या शेतामध्ये असंच प्रादुर्भाव होईल बुरशीचा, पूर्ण शेंगा वाहून जाणार आणि शेंगाची गड दिसणार. हे बघा, हे खालच्या बुडातल्या शेंगा, वरच्या शेंगा नाही. हे बघा, हे बघा, शेंड्यावरचा माल पूर्ण भरलाय आपला इनोज 108चा. असं एक कोणतंही झाड नाही दिसणार का शेंड्यावरच्या शेंगा भरले नाही म्हणून. तर असं Soyabin आहे शेतकरी मित्रांनो, कारण की काहीच म्हणजे काही असं समोरचं चिन्ह दिसून नाही राहिलं आपल्याला सध्याच्या कंडिशनले तरी. पाणी भरपूर आहे. तर इथली मोठी वयाने आले 15 दिवस तर लागणच लागन. या 15 दिवसात काही ना काही शेंगा कोणत्या भरणार, कोणत्या गळ होणार, गळतेच ना शेतकरी मित्रांनो शेंगा, कारण की मुया ढिल्या झालेल्या आहे, भरलेल्या शेंगा गळते. तर आभाळ पण आलेलं आहे, आता आपण घरी जाऊ. तर उद्या आपण येऊ शेतकरी मित्रांनो लाईव्हमध्ये दुपारी 2:30 वाजता. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.